कुळवाडी भूषण छत्रपती शिवाजी महाराज यांच्या 395व्या जयंतीनिमित्त फुले शाहू आंबेडकर विद्यार्थी कृती समिती नांदेडच्या वतीने आयोजित समतावादी विचारांचा जागर शिवराय ते भीमराव या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी महाराष्ट्रातील प्रख्यात विचारवंत प्राध्यापक डॉक्टर अनंत राऊत यांचे कुळवाडी भूषण छत्रपती शिवाजी महाराज यांच्या राज्यातील समतावादी मूल्ये या विषयावर व्याख्यान झाले. विचारमंचावर बार्टीच्या सुजाता पोहरे, प्राध्यापक संदीप गोनारकर, सत्यशोधक प्रतिष्ठानचे दत्ता तोमवाळ, रोहिदास आडे उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी रोहित आढाव, आतिश ढगे, प्रबुद्ध काळे, अक्षय गायकवाड यांनी परिश्रम घेतले.
मी जय शिवराय, जय भीम. मी अक्षय गायकवाड, फुले शाहू आंबेडकर विद्यार्थी कृती समिती समन्वयक. आज आपण पीपल्स कॉलेज या ठिकाणी शिवराय ते भीमराय समतावादी विचारांचा जागर हे विद्यार्थ्यांमध्ये सांगण्यासाठी, विद्यार्थ्याला जागृत करण्यासाठी, शिवराय ते आणि भीमराय हा समन्वय सांगण्यासाठी, जे की विद्यार्थ्यांना समन्वय सांगण्यासाठी, कारण का विद्यार्थ्याला समजलं पाहिजे शिवरायांचं भीमरायांचं नातं आणि ज्या संविधानाच्या सरनाम्यात जे शिवरायांचा जे शेतकऱ्यांसाठी जे धोरणं होते त्याच एका अनुषंगाने जे कार्यक्रम चालवण्यात आलेला आहे, विद्यार्थ्यांना समतावादी विचारांचं शिवरायांचं भीमरायांचं नातं समजण्यासाठी, विचारांना प्रेरित करण्यासाठी हा आम्ही कार्यक्रम घेतलेला आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यातील समतावादी मूल्ये या विषयावर पीपल्स कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी मिळून आज शिवजयंतीच्या निमित्तानं व्याख्यानाचं आयोजन केलेलं आहे. शिवाजी महाराजांचा वापर इथल्या धर्मांध शक्तींनी, जात्यांध शक्तींनी स्वतःचं वर्चस्व कायम ठेवण्यासाठी आणि समाजामध्ये विभाजन करण्यासाठी, दुसऱ्याचा द्वेष करण्यासाठी मोठ्या प्रमाणात इतिहास काळात केलेला आहे. आणि हा प्रयत्न स्वार्थातून झालेला आहे, चुकीच्या पद्धतीनं झालेला आहे. परंतु विवेकी पद्धतीनं या शिवाजी महाराजांच्या इतिहासाकडे बघणं फार गरजेचं आहे. आणि मग शिवाजी महाराजांच्या इतिहासाकडे आपण जेव्हा पाहतो तेव्हा शिवाजी महाराजांचं राज्य हे मुस्लिम द्वेषी राज्य नव्हतं किंवा त्यांचा लढा मुस्लिमांच्या विरोधामध्ये नव्हता, तर तो राजकीय लढा होता. आणि हा राजकीय लढा देत असताना मोगलांच्या बाजूने अनेक हिंदू राजपूत लढत होते आणि शिवाजी महाराजांच्या बाजूने अनेक मुसलमान होते. हे वास्तव हे जात्यांध इतिहासकार आणि स्वतःचं संकुचित राजकारण करणारे लोक विसरतात. शिवाजी महाराजांच्या राज्यामध्ये रयतेला केंद्रस्थान होतं. शेतकऱ्याच्या गवताच्या काडीला सुद्धा तुम्ही हात लावू नका अशा प्रकारचे आदेश होते. वाडेहुडे बांधू नका असे सरदारांना आदेश होते. आणि सर्व रयतेचं कल्याण झालं पाहिजे, स्त्रियांचं सन्मान झाला पाहिजे, अशा पद्धतीचं राज्य शिवाजी महाराज राबवत होते. आणि शिवाजी महाराजांच्या राज्यातल्या अनेक गोष्टी ज्या समतावादाला, बुद्धिवादाला, विज्ञानवादाला पूरक होत्या त्या आजही आपणाला मार्गदर्शक ठरतात. शिवाजी महाराजांचा इतिहास समोर ठेवून समाजामध्ये विभाजन करायचं नाही, तर एकात्मता निर्माण करायची आहे आणि समाजाला प्रगतीपथावर न्यायचं आहे, यासाठी हा कार्यक्रम आहे. शिवराय ते भीमराव ही सांगड घालणं फार महत्त्वाचं आहे, नव्हे ते वास्तव आहे, ऐतिहासिक वास्तव आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या संदर्भामध्ये बाबासाहेब आंबेडकरांना फार मोठा आदर होता. त्याचबरोबर शिवाजी महाराजांच्याबद्दल महात्मा ज्योतिराव फुले यांना फार मोठा आदर होता, म्हणूनच त्यांनी कुळवाडी भूषण छत्रपती शिवाजी महाराज अशा प्रकारचा पोवाडा त्यांच्यावरती लिहिलेला आहे. रायगडावरची महात्मा फुले यांनी समाधी शिवाजी महाराजांची शोधून काढली, त्यावर फुलं वाहिली आणि बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या वेगवेगळ्या भाषणामध्ये शिवाजी महाराजांचा अत्यंत गौरवपूर्ण उल्लेख केलेला आहे. संविधान सभेमध्ये सुद्धा भाषणं जी बाबासाहेब आंबेडकरांनी केलेली आहेत त्यामध्ये शिवाजी महाराजांचा लढा हा स्वराज्यासाठी कसा होता आणि इथल्या फितूर मंडळींनी आपलं स्वातंत्र्य गमावण्याचा प्रयत्न कसं केलं यापासून सावध राहिलं पाहिजे अशी भूमिका बाबासाहेब आंबेडकरांनी संसदेतल्या भाषणामध्ये केलेली आहे आणि हा अनुबंध फार महत्त्वाचा आहे. हे समतावादी परंपरेतले थोर नेते आहेत.
जे की शिवराय ते भीमराय हे फक्त टायटल नसून आपल्याला घेण्यामध्ये एक विचार आहे, जे विचार आपण जनमानसात सांगण्यासाठी त्याच संविधानाच्या सरनाम्यातून शिवराय ते भीमराय हे मांडण्यासाठी हे नातं वेगवेगळं धर्मात जाती धर्माचं नसून हे मानवतेचं एक प्रतीक आहे. त्यासाठी आम्ही शिवराय हा ते भीमराय हा टायटल निवडलेला आहे.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या 395व्या जयंतीच्या निमित्ताने समतावादी विचारांचा जागर आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या राज्यातील समतावादी मूल्य जनसामान्यामध्ये पोहोचवण्यासाठी या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. महाराष्ट्राची सध्याची परिस्थिती, वास्तवामध्ये लागलेलं भांडण, दोन समाजामध्ये वाढत चाललेली तेढ हा प्रश्न डोळ्यासमोर घेऊन पीपल्स कॉलेज येथील विद्यार्थ्यांच्या वतीनं दोन समाजामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये जयंतीच्या निमित्तानं समतेचा संदेश देण्यासाठी ह्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे.